नमस्कार. आर टी ई प्रवेश प्रक्रियेत बदल झाल्यानंतर आता शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित खाजगी शाळांची नोंदणी सुरू झाली आहे. जिल्ह्यातील जवळपास प्रत्येक जिल्ह्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांची आगामी शैक्षणिक वर्षात मोफत प्रवेश मिळणार आहे. त्यात जिल्हा परिषदेसह महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी अनुदानित शाळांचा समावेश आहे. यामध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये दरवर्षी इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची पंचवीस टक्के जागा ह्या रिक्त ठेवल्या जात होत्या. सोलापूर जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं तर सोलापूर जिल्ह्यातील साधारणपणे साडेतीन हजार तर राज्यातील एक लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना आर टी ई मोफत प्रवेश मिळत होता. पण आता विद्यार्थ्यांच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावरील कोणत्याही शाळेत त्याला प्रवेश दिला जाणार आहे. त्यांना आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खाजगी इंग्रजी शाळेमध्ये प्रवेश घेता येणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा घरापासून एक किलोमीटर अंतरावर शासकीय तथा खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा नाही पण इंग्रजी माध्यमाची शाळा आहे, त्यांनाच त्या इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये प्रवेश मिळणार आहे. त्या दृष्टीने आता सर्वच शाळांची नोंदणी केली जात असून त्यानंतर अनंत अंत त्यानंतर अंतरापासून मॅपिंग होईल. त्यानंतर प्रत्येक शाळांची पटसंख्या, त्यात आर टी ईतील विद्यार्थ्यांची पंचवीस टक्के जागा निश्चित होतील. त्यानुसार प्रवेश प्रक्रिया सुरू होईल आणि त्यासाठी मे महिना उजाडेल अशी सद्यस्थिती आहे. प्रत्येक जिल्ह्यातील जवळपास प्रत्येक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी ही पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण झाली असून अजून अद्याप जी काही दुसरी यादी असणार आहे ती अजून युद्धपातळीवर तयार करण्यात येत आहे. तर मग सर्व शाळांची नोंदणी पूर्ण झाली आहे का, तर ते पण आपण बघूया की आर टी ई अंतर्गत आता सर्व शाळांची नोंदणी केली जात असून त्यासाठी सोमवारपर्यंत मुदत दिली आहे. आतापर्यंत प्रत्येक जिल्ह्यातील नोंदणी प्रक्रिया ही पूर्ण झाली, पन्नास टक्के पूर्ण झाली असून उर्वरित जी प्रक्रिया आहे ती लवकरच पूर्ण होईल. त्यामुळे तुमच्या पण शाळेत तुमच्याही घरच्या विद्यार्थ्यां मुलांना जर आर टी ईमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर ही जी काही नोंदणीची प प्रोसेस असणार आहे ती लवकर करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.